नाही, मुळात जरांगे पाटील साहेबांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती निवडणूक लढवावी किंवा नाही लढवावी हा त्यांचा प्रश्न आहे. पण मराठा समाजाचा मी सुद्धा आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये राज्य सरकारने अतिशय चांगलं पाऊल उचललं आणि आरक्षण देऊन दाखवलं. आमची सर्वांची ही मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठी सरकारची सुद्धा त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रामाणिकपणे प्रयत्न चालले आहेत की ज्या ज्या गोष्टींवरती जगा जरा जरांगे साहेब ज्या ज्या मराठा समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून मागण्या करत असतील त्याच्यावरती गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि या सगळ्या सोयरींच्या बाबतीमध्ये सुद्धा शासन स्तरावरती जे शंभूराज देसाई परवा जाऊन त्यांना समजून आले त्याच्यावरती योग्य त्या पद्धतीने सरकारची पावलं उचललेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक आमदाराला, प्रत्येक मंत्र्याला, प्रत्येक नेत्याला या बाबतीमध्ये सरकारने पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे अशी आग आग्रही भूमिका आमची सातत्याने आहे आणि भविष्यात सुद्धा राहील.
दादा एक.